हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या वतीने भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर चैत्यभूमीसह देशभर सर्वत्र सहा डिसेंबरच्या पूर्वरात्रीला रात्री बारा वाजता त्रिसरण पंचशील ग्रहण करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तर शहापुरात रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती भगवान गायकवाड यांच्या वतीने आंबेडकर चौक शहापूर येथे भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, दिनांसाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले मिळवून आम्हा अतिश्रमाने. सोडून ती गेली गाई, सोडून ती गेली गाई आपल्या या वासरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा. जय भीम.
आता समाज काय आहे हे घडवण्याचा प्रयत्न केलं. आज इथे पूजा करताना मला बाबासाहेबांचं पुतळा इथे घेऊन पोलिसांची परमिशन घ्यायला लागते. याच्यापेक्षा मोठं दुःख माझ्यासाठी कुठलंच नाही. अजूनही आपला समाज मागेच आहे का? इथून पुढे आपल्या गळ्यात मडकीच बांधायची आहेत का? की आता तरी जागा व्हायचंय? आज तुमच्या समोर एक चित्र ठेवलंय मी, बघा बरं, हा चौक बघा आणि बाबासाहेबांचा पुतळा बघा. आपल्याला नको कुठे नसतं नतमस्तक व्हायला.
तुम्हाला बोलताना असं वाटत असेल ताई लेक्चर चालू करते, कुठल्या शाळेमध्ये एखाद्या विद्यार्थ्यांना शिकवल्यासारखं बोलते, पण मी हे असं बोलण्यामागे माझं काही थरथरते, बोलवायला शब्द निघत नाहीये. ज्योती गायकवाड किंवा भगवान नाना गायकवाड हेच समाजासाठी लढू शकतात असं नाही. तुमच्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं रक्त भिनलेलं आहे. आपला निळं रक्त कमी नाही. तुम्हा सगळ्या बंधूंना मी विनंती करते, प्रभुदादा थोरात असू दे, संदीप कांबळे असू दे, चेतन सपकाळ असू दे, तो पोरगा आता आसनगाववरून इथे आलाय. तेवढंच नव्हे तर राज जाधव असू द्यात, या पोरांना आहे ना मी फक्त सांगते दादांना आपल्याला असं करायचंय रे, पण बोलतात ना त्यांच्यामधला बाबासाहेब ऑटोमॅटिक जागा होतोय. ताई किती वाजता यायचंय? मगाशी साडेसात वाजले होते. साडेसात वाजता संदीप दादा, प्रभू दादा माझ्याकडे आला, ताई काय करायचंय पुढचं, कसं नियोजन करायचं? म्हणजे एक आधार आहे ना या लेकरांनी मला दिलेला आहे. या लेकरांचं मी आजच्या दिवशी मी त्यांचं मनापासून आभार मानते. असं सगळ्यांमध्ये निळं रक्त, भगवा रक्त, सगळ्यांमध्ये रक्त आहे, पण आपण वाटे केलेत का? निळा रक्त नाही, भगवा रक्त. आज बाबासाहेबांचं घर छोडो आंदोलन मी आपलं पोलीस स्टेशन मध्ये केलं. पंच्याहत्तर दिवस माझ्या आयुष्यातले घालवले. माझ्या मुलीची परीक्षेचं दादांनी बोलून दाखवलं. Thank you दादा, तुम्ही समजून घेतलात मला. माझ्या मुलीला अक्षरशः मिलिटरी स्कूलमध्ये तिची परीक्षेमध्ये ती पास झालेली. दहावीला प्रचंड मार्क लागतात, पंच्याऐंशी टक्के त्यांनी अट ठेवली होती. माझ्या मुलीला मार्क कमी पडले, माझं दुर्लक्ष झालं, माझ्या मुलीचं मिलिटरी स्कूलचं ऍडमिशन कॅन्सल झालं. फक्त तिला एकच बोलली, तुझी मम्मी कुठली पार्टी करायला, कुठली मजा करायला बाळा बसली नव्हती, बाबासाहेबांचा पुतळा हवा, आपल्या आबांचं स्वप्न आहे, समाजाला न्याय द्यायचंय, आपला कुठेतरी अस्तित्व उभं करायचं. आजोबांनी अस्तित्व उभं केलंय, लवकरात लवकर आपण बाबासाहेबांचं स्मारक घेऊ, बसूच या. आज मी साहेबांना विनंती केली की साहेब, आम्ही बाबासाहेबांचं स्मारक नाही बसवत, कुठे विटाचं बांधकाम करून किंवा काय करून आम्ही मूर्ती बसवण्याचा प्रयत्न नाही करत. जसं तुमच्या इथे पोलीस स्टेशन मध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन केलं जातं, अनेक सण साजरे केले जातात, तुम्ही सुद्धा जयंती साजरी करता, तुम्ही सुद्धा आजच्या दिवशी बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन करता. एक विनंती करते, मला फक्त या ठिकाणी आजचा दिवस आणि उद्या रात्री बारा वाजता हे स्मारक मी हलवणार, इथून ठेवणार नाही. पण तुम्ही चित्र दाख तुम्हा सम-, सगळ्यांना मला हा चित्र दाखवायचं होतं आजचं, की तुमच्या सगळ्यांची साथ असेल ना तर नक्की या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा बसेल. वेळोवेळी सीओंना विनंती केली, वेळोवेळी मी सांगत आली की या ठिकाणी जे काही हे दुकानं, हे जे इथे टपऱ्या ठेवल्या ते हटवा. आम्हाला निदान हे तरी अस्तित्व आहे आमचं की जेणेकरून आम्ही दहा नाही शंभर माणसं इथे उभं करून त्यांना त्रिवार अभिवादन करू शकतो. फक्त ज्योतिताई भांडून करून नाही होणार. पंच्याहत्तर दिवस ज्योतिताईने तिथे आपल्या आयुष्यातले घालवले, तिथे काय ताईला फायदा झाला का? माझी नुकसानी झाली आहे. मी काय फार करोडपती नाही. माझ्या बापाने या शहापूर तालुक्यामध्ये दोन रुपये ग्लास विकलेले, पण त्या माणसाने स्वतःचं आयुष्य समाजासाठीच दिलेलं आहे. आणि मी तुम्हाला वचन देते आजच्या दिवशी की माझंही अंत असेल समाजासाठीच असणार आहे. फक्त समाजाने एकत्र येऊन ही साथ द्यावी ही विनंती करते. आणि गायकवाड परिवार आणि पवार परिवारातर्फे मी आज बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन करते. जय भीम, जय शिवराय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.